वळा एकेचाळीस, दोन वाजले.
ज्यांचा होता त्यांनी नेलाय. तुझा पण पडलाय का?
एकेचाळीस वाले तयार आहेत का? सुटला तीस, सुटला
अजून एक मोबाईल पडलाय, कोणाला सापडला असला तर बघा आणून द्या.
तीस सुटला या मैदानातला. तीस पळतोय आणि तीस मध्ये चौघात लढत चालू आहे. आड्याल कुरवलीकर आहेत, मध्ये काटकरवाडीकर आहेत, तिकडे राजोरीकर आहेत आणि पड्याला कड्याला वाघेरीकर. येऊ द्या, येऊ द्या या मैदानातला शेवटचा एक्केचाळीस येऊ द्या.
येऊ द्या हो. गट क्रमांक शेवटचा एक्केचाळीसचे बैलगाडी मला गाडी उद्या. चला आपल्याला पाच मिनिटाचा उद्या.
हा आत्ताचा निकाल, पंच आत्ताचा निकाल. हा गाडी क्रमांक तीसचा निकाल, तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावली गाडी पैलवान अमर माने सातारा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा मोरा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी.